परमशांती. तणावमुक्तीसाठीच्या या 7 मिनिटांच्या परमशांती ध्यानात आपलं स्वागत आहे. आपल्या धकाधकीच्या आयुष्यात मन अनेकदा अस्वस्थ राहतं, विचार, चिंता आणि जबाबदाऱ्यांनी भरलेलं. हा सातत्याने चालणारा मानसिक गोंधळ शरीरात ताण निर्माण करतो आणि हृदयात अस्वस्थता निर्माण करतो. परमशांती, ज्याचा अर्थ आहे सर्वोच्च शांती, हा या गोंधळाच्या पलीकडे असलेला एक अवकाश आहे, जिथे मन स्वच्छ होतं, शरीर हलकं वाटतं आणि आत्मा शांततेत विश्रांती घेतो. या ध्यानाद्वारे आपण खोल श्वास घेऊ, तणावमुक्त होऊ आणि आपली चेतना शांततेत विलीन होऊ देऊ. आपण दिवसाची सुरुवात करत असाल किंवा संपवत असाल, ही 7 मिनिटे आपल्याला चिंता सोडण्यास, आंतरिक ऊर्जा पुन्हा प्राप्त करण्यास आणि आपल्या अंतर्गत शांततेशी पुन्हा जोडण्यास मदत करतील. एक आरामदायक जागा शोधा आणि बसा. हळूच आपली डोळे बंद करा. हळूहळू खोल श्वास आत घ्या आणि बाहेर सोडा. आपल्या शरीराला विश्रांती द्या. आपले खांदे सोडून द्या आणि मन शांत होऊ द्या. प्रत्येक श्वासात शांतीला आमंत्रित करा. प्रत्येक बाहेर जाणाऱ्या श्वासात ताण सोडा. आपल्या श्वासांच्या लयीला जाणवा, जशा कोमल लाटा किनाऱ्याला स्पर्श करत आहेत. आपल्या हृदयात मौनपणे पुन्हा पुन्हा म्हणा, मी सुरक्षित आहे, मी शांत आहे, मी परमशांतीत आहे. आता आपली चेतना आपल्या शरीराकडे वळवा. डोक्यापासून खांदे, हात, छाती, पोट, पाय आणि पायांच्या बोटांपर्यंत विश्रांती पसरत असल्याचं जाणवा. प्रत्येक श्वासासोबत आपलं शरीर हलकं, मुक्त आणि गहन शांततेनं भरलेलं आहे असं जाणवा.
आपल्या डोक्याच्या वर एक कोमल प्रकाशाची कल्पना करा, शुद्ध, उपचारात्मक आणि शांतीने भरलेला. हा प्रकाश आपल्या आत प्रवेश करतो, आपल्या मनाला स्पष्टतेने भरतो, आपल्या हृदयाला प्रेमाने भरतो आणि आपल्या आत्म्याला परमशांतीने भरतो. या गहन शांततेत सर्व चिंता आणि ओझी विसर्जित करा. आपण ताण नाही, आपण शुद्ध, निर्मळ शांती आहात. आता फक्त शांततेत विश्रांती घ्या. कोणतेही विचार पाठलाग करण्यासाठी नाहीत, कोणतीही चिंता धरायची नाही, फक्त परमशांती. हळूहळू आपली चेतना परत आणा. आपल्या खालील जमीन जाणवा. एक खोल श्वास घ्या. ही शांती आपल्यासोबत दिवसभर ठेवा. लक्षात ठेवा, परमशांती बाहेर नाही, ती नेहमी आपल्या आत आहे. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।